श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना दोन हजार पंचवीसमध्ये कधी सुरू होत आहे आणि कधी संपणार आहे, त्याचप्रमाणे एकूण किती सोमवार या श्रावण महिन्यात असणार आहे, कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची आहे याविषयीची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. पहा, दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना हा शुक्रवार पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे आणि शनिवार तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत हा श्रावण महिना असणार आहे. देवशयनी एकादशीला श्री विष्णू योग निद्रेत गेल्यानंतर सृष्टीचा सगळा कारभार, पालन आणि जबाबदारी महादेव शिवशंकर यांच्यावर असते. त्यामुळे या काळात महादेवांची उपासना, नामस्मरण करण्यावर जास्तीत जास्त भर दिला जातो. श्रावण हा महादेवांचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेला आहे. श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरांवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केले जाते. तसं पाहिलं तर श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला वेगळे वेगळे महत्त्व प्राप्त झाले आहे. सप्ताहातील सातही दिवस वेगळी वेगळी व्रतं आचरली जातात. तर पहा, या दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिन्यामध्ये एकूण आपल्याला चार सोमवार पूजेसाठी मिळणार आहे. आता कोणत्या वारी, कोणत्या तारखेला कोणता सोमवार असणार आहे, तर पहा, यंदा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहिला श्रावणी सोमवार असणार आहे. त्यानंतर चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुसरा सोमवार असणार आहे. अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तिसरा श्रावणी सोमवार असणार आहे आणि अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चौथा श्रावणी सोमवार आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारी आपल्याला महादेवांची शिवलिंगाची पूजा करायची असते आणि ही पूजा आपण दुसऱ्या दिवशी मंगळवारी उचलायची आहे. एकूण पूजेसाठी तुम्हाला चार श्रावणी सोमवार मिळणार आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पूजा केल्यानंतर प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ सांगितलेली असेल ती शिवामूठ आपल्याला, ते धान्य आपल्याला अर्पण करायचं असतं. जर का तुम्ही पूजा मांडणी वेगळी केली नसेल तर तुम्ही देवघरामध्ये पूजा करून देवघरामध्ये पूजा करू शकतात किंवा तुम्ही वेगळी पूजा मांडणी करून देखील तुम्ही महादेवांची पूजा करू शकतात. पहा, आपल्याला कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करायची ते. पहिला श्रावण सोमवारी शिवामूठ तांदूळ अर्पण करावी. दुसरा श्रावणी सोमवारी शिवामूठ तीळ अर्पण करावे.
तिसरा श्रावणी सोमवार शिवामूठ मूग अर्पण करावी आणि चौथा श्रावणी सोमवार अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी शिवामूठ जव अर्पण करावे. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळे अनेक सण येत असतात. त्यामध्ये नागपंचमी, जीवितीची पूजा, रक्षाबंधन, अंगारकी चतुर्थी, श्रीकृष्ण जयंती, गोपालकाला, दहीहंडी असे वेगवेगळे सण या महिन्यात साजरे केले जातात आणि म्हणूनच श्रावण महिन्यांना सणांचा राजा असं देखील म्हटलं जातं. नागपंचमी त्याचप्रमाणे श्रावणी सोमवारी आपण शिवलिंगाची पूजा कशी करावी, त्याचप्रमाणे शिवामूठ कशी अर्पण करावी याविषयीचे माहितीचे डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर लवकरच येतील. ते पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.